चला आता आहे ना, वरचे दोन कामं झाले, आता फक्त या मालकाचं राहिलंय, तेवढं झालं का मग घरी निघून जाते.
आता दरवाजा कोणा वाजवला काय नाही, कामावाली आली काय ना बा, म्हणूनच दरवाजा वाजला बघ. या.
थोडा उशीरच झाला आज.
हो, आज का बरं उशीर?
ते मुलगी आजारी होती ना, त्याच्यामुळं थोडा उशीरच झाला.
हा. हा का?
आता मी पटपट आवरून घेते, फरशी पुसून घेते आणि लगेच आता पाच वाजले ना,
हा. हा, पाच वाजले.
मग लगेच तुम्हाला चहा पण ठेवते.
चहा ठेवा.
हा.
अं, पहिलं मग आवरून घ्या त्या असं.
हा, पहिली फरशी पुसून घेते.
बरं, घ्या घ्या घ्या.
हा.
चालेल.
चला आता पटपट फरशी पुसून घेते.
झालं का नाही?
हो हो.
आवरा ना, चहाची तलप आली.
अ, झालं ना.
झालं ना?
हा.
मग चहा ठेवा ना. आई गेली का चहा ठेवाय? हा, गेली गेली वाटतं बरं का. अहो काय रूप आहे त्या कामावाल्या बाईचं बा, काय शरीर आहे यार. आईला तशी मऊ मऊ गादीच. हा ना हो. काय बा, मला तर लय कस तरी मगच तिच्या का पाहिल्या पाहिल्या झालं. आता आहे ना कामावालीला आहे ना दोन कप चहा ठेवायला येतो आणि चहातच हिचं असं काम करतो ना, हा त्याचंच नाव ते. चाल मी तिच्या जवळ जातो, दोन कप चहा ठेवू म्हणत.
बाई, मालकाने चहा ठेवायला सांगितलंय.
थांब. हम्म.
झूठ बोले कौवा काटे.
काय हो मालक?
काही नाही, ते ते मिठाचं पाहत होतो ते अंग.
हा का?
हम्म.
मीठ कशाला?
मीठ पाहत होतो ते, थोड्या वेळानं पेरू खायचे ना, पेरू आणले ते कापून खायचे, पाहत होतो मिठाचं कोण.
हो हो. हा हा. हा हा. काय नाही झालंच. अं, दोन कप ठेवलाय चहा.
दोन कप.
हो.
हा का?
हा.
हा दोन कपच म्हणलो तुम्हाला.
हं.
चांगला गोड बनवा.
हा, आणते ना मी बाहेर.
नाही था बाहेर आणत्या का?
हा.
जाऊ का ते अंग?
हा, जा जा.
या मग लवकर. हा चालेल, जातो मग.
हो हो. हं, हं.
ठेवा ठेवा खाली ठेवा, बसा.
अ, नाही, असू द्या असू द्या, मी इकडं बसते ना.
नाही बसा नाही इकडे. हो थांबा, मी काय म्हणतो ऐका ना, अं, चहा प्यायच्या आधी ना थोडं पाणी आणत्या का?
हा. हो, आणते ना मालिक.
आणा आणा आणा. आता आहे ना, आता हिचं असं काम करतो. आता आहे ना, ही पाणी आणाय गेली ना, माझा कप बाजूला काढून ठेवतो आणि हिच्या कपात आहे ना गोळी टाकून देतो. टाकली. चा चा आणला का?
हो, धरा.
द्या द्या.
मी चहा पिते आणि जाते, मला उशीर होतोय ना.
हा आता तुमचं टायमिंग झाला का?
हो.
हो झाला. छान चहा केला.
हा ना.
हम्म, एकच नंबर.
हं,
तुमच्या हाताला लई चव आहे हा ना.
हं.
हम्म.
बरं, मी जाऊ का आता?
तू आता जाते असं?
हा.
झाला का टायमिंग तो?
अ, हो झाला ना.
झाला?
हा.
मग हे कप बीप तर ठेवले असते ना,
हा.
कप बीप ठेवून द्या ना तिकडं मग. हं?
ते
काय झालं तुम्हाला असं
अ,
एकाएकी काय तुम्ही असे करू राहिले बा?
मालक,
हा काय हो? का हो, तुम्हाला तर जायचं होतं ना?
जायचं होतं पण मला कसं तरीच होतंय.
हं. काय
ते असं असं जोश आल्यासारखं झालं.
म्हणजे अशा मुंग्या आल्या काय अंगात?
नाही, मुंग्या नाही आल्या.
हं? मग काय झालं?
असं
हं?
असं वाटू राहिलं.
हो, अंगाला नका ना हात लावू. आता गोळीचा पावर आला वाटतं बर का, एकच नंबर काम होईल.
मालक काही बोलले का?
हा नाही नाही, बोललं नाही, ते थोडस वेगळं होतं.
हा का?
हम्म.
ते तुम्ही खूप छान दिसता.
हो का? अहो, पण तुम्ही असं काय करू राहिले?
सरका ना इकडं.
या अंगात नको नको नको, बसू दे इथं.
कसं सरका ना.
अगं आता गोळी भिनली बर का.
काय बोलले?
काही नाही, ते कप बीप तिकडे नेऊन ठेवायला हवी, तुला सांगायचं होतं आज.
मालक,
हं?
तुम्ही किती सुंदर आहे.
हो हो.
तुमचं रूप किती छान आहे.
हा माझं रूप खूप छान, पण गोळी तेवढी चटकदार होती बाई.
हा काय म्हणले मालक?
काय नाही ते काय.
मालक,
हं?
मला तुम्ही खूप आवडत आहे.
हा का?
मला असं वाटू राहिलं ना तुमचं असं हा मिठी मारावा.
हं. मीठ.
हो
अहो काय सांगायचं. हं?
मालक,
हं?
किती छान आहे तुम्ही.
अहो खरंच छान आहे, पण तुम्ही सुद्धा लई छान आहे. हं?
चला की
कुठं?
ते तुम्हाला काय
हा, माझ्या प्रीतीच्या फुला ग, आता कसं वाटतंय ग तुला?
आता मला आहे ना
हं?
असं वाटू राहिले ना, खूप छान वाटतंय.
छान वाटत
पावर आली अंगात.
फुल. हा. मा हं?
मालक, मला खूप आता कसं सांगू तुम्हाला.
सांग ना, सांग ना.
आता चला ना मालक, चला की.
हं. चाल चाल चाल, मला लई कस तरी झालं, चाल.
होतंय का तुम्हाला?
हो हो हो, पूर्ण शरीर गरम झालं बाई.
हा
चाल मग चाल, इड नको.
मालक, तुमचे दात किती छान आहे.
अहो सगळे दात छान आहे, पण तुम्हाला काय सांगावं, हं?
दात तुमचे पडून का गेले मालक?
अगं बायकोना फुकणी फेकून मारले दाताहो, म्हणून पडले ते.
हा का?
हम्म. चाल ईद नको, या खोलीत नको, मागच्या चाल.
मालक इकडे सरका की.
हं?
तुम्ही मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडत मालक. मी आज तुम्हाला सोडणार नाही मालक.
नाही
नाही मालक, मालक मी तुम्हाला आज सोडणार नाही.
ए ए बाई, ए बाई, का ना ओ बाई, ओ
अहो मी तुम्हाला सोडणार नाही मालक आज.
ओ बाई, थांबा थांबा थांबा.
मालक,
हो गोळी देऊन पस्तावा आला मला तर.
मालक,
अरे रे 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 रे, ना गोळी दिली या बाई. तुम्ही का मला मारून टाकीते का हो आता? हं? थांबा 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 थांबा.
नाही मालक, मालक मी तुम्हाला सोडणार सोडणार नाही मालक.
ओ बाई थांबा थांबा. अहो थांबा ना, दोन मिनिटं थांबा थांबा.
मालक, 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 मालक.